तीनशेव्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने आज भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून युवकांना प्रेरणा देण्यासाठी अहिल्यादेवी ओळकरांनी जो का इतिहास घडवला तो इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा संवादाचा कार्यक्रम आज आयोजित केला होता वक्ता म्हणून आमचे माजी आमदार प्रमोद जटारसाहेबांनी अहिल्याबाई ओळकरांचा ज्वलंत इतिहास सगळ्यांच्या समोर मांडला जो काही इतिहास अहिल्याबाई ओळकरांनी घडवला हिंदू धर्माचं जे काही रक्षण केलं त्या प्रत्येक पिढीपर्यंत इतिहास पोचला पाहिजे या स्तुद्ध हेतूने आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुखांनी आणि लोकांनी आम्हाला हा कार्यक्रम दिला होता त्यानुसार आम्ही सगळेजणांनी हा संवाद मिळावा घेतला मग आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या दिवसापासून आमचं सरकार हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं हब असेल आमचं सरकार हे पेपरलेस चालेल आमचं सरकार हे आधुनिकरणाला स्वीकारणारं असेल असे असंख्य महत्त्वाकांक्षी दूरदृष्टी असणारे निर्णय आणि त्या पद्धतीचे संकल्प केलेले आहेत आणि त्यात अनुसार आता जो का एक जूनचा काच्या निर्णय याच्याबद्दल तुम्ही माहिती दिलेलं आहे ते त्यालाच अनुसरून आहे याहीपेक्षा आमच्या महाराष्ट्र राज्याला एक प्रगतशील राज्य म्हणजे आजूबाजूच्या राज्याच्या तुलनेने आमचं राज्य एक प्रगतशील राज्य असलं पाहिजे अत्याधुनिकतेमध्ये आमचा राज्य कुठेही कमी पडता कामा नाही त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण पावलं टाकतो झटपट होतील पारदर्शक होतील कुठलाही निर्णय रेंगाळणार नाही लोकांना योग्य पद्धतीने आणि वेळेत न्याय भेटेल असे असंख्य फायदे आहेत आणि म्हणूनच आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी तसं उद्दिष्ट ठेवलेलं आहे ह्याचे प्र परिणाम तुम्हाला निश्चित पद्धतीने लोकांच्या फायद्याशी दिसतील सतराच्या बारसाहेबमध्ये जाऊन पिढे खाण्याची मला सवय नाही म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटामध्ये काय होत आहे याबद्दल मला नक्की माहीत नाही म्हणून मला एवढंच माहिती होतं की त्यांना त्यांची जागा रोहित पवारांना कधीपासून घ्यायची होती तर कदाचित त्यांनी रचलेलं षडयंत्र असू शकतं असा माझा अंदाज आहे शेवटी ह्या बाबतीची निर्णय आणि योग्य माहिती तुम्हाला संबंधित खात्याचे मंत्री देतील आमच्या ताई तुम्हाला ह्याबद्दल चांगलं मार्गदर्शन करू शकतील अजूनपर्यंत तो निर्णय आमच्या वरिष्ठांचा आहे जे वरिष्ठ निर्णय देतील महायुती म्हणून लढवायचं सौबळावर लढायचं दोन निर्णय आमचे वरिष्ठ आम्हाला देतील त्यानुसार कार्यकर्ते म्हणून आम्ही कामाला लागू कारण का जे अन्य देश अन्यवेळी देशभक्तीवर आपले चित्रपट बनवतात अन्य वेळी देशभक्तीवर आपले पिसे भरतात पैलगामचा हल्ला झाल्यानंतर एक साधं ट्विट पण ह्या आमिर खान आणि शाहरुख खानचं कोणाला वाचायला मिळालेलं नाही अन्यवेळी त्यांना मोठे मोठे आमचे पठाण नावाचं करायचं सुलतान नावाचं करायचं करा तिरंगावरचा प्रेम दाखवायचं पण एवढा मोठा हल्ला आपल्या देशावर होत असताना पाकिस्ताननी जेव्हा तो हल्ला केला तेव्हा कदाचित त्यांचं पाकिस्तानचं प्रेम जास्त उकडून आलं असेल आणि म्हणूनच मी वाचनामध्ये म्हटलं ना की आपण कोणाला मोठं करायला पाहिजे आम्ही आपण कोणाला प्रसिद्धी दिली पाहिजे हे आत्ता खरंच विचार करण्याची ती वेळ आलेली आहे कारण का ज्यांना आपल्या देशावर पाकिस्तानचे हल्ला पाकिस्तान हल्ला करत असताना आपलं देशप्रेम दिसत नाही जे गाझापट्टीवर पलिस्ता पलिस्ताईनचे समर्थन करणारे आज पाकिस्ता आज भारतावर जेव्हा हल्ला पाकिस्ताननी केला तेव्हा ही गप्पच होते म्हणून ह्या लोकांचे चित्रपट आपण बघायचे का हेना मोठं करायचं का हा प्रश्न हा सवाल मी युवकांना विचारला म्हणून ते बोललो ना दुसऱ्याच्या घरात डोकवण्याची त्याची दुसरी घाणेडी सवय आहे पण दोन्ही ठाकरेंना एकत्र न येण्यासाठी हां आदित्य ठाकरेचा एक गट पण प्रयत्नशील ही माहिती तो काय देत नाही म्हणून दोन्ही पवारांच्या कधी यायचे ते एकत्रित ठरवतील पण तुमच्या दोन्ही ठाकरेंना एकत्र येऊ नये त्यासाठी मातुश्रीचा कुठला माळा चोवीस तास काम करतो त्याची थोडी माहिती द्या त्या दोडामारचं बोलताय का तुम्ही दोडामारचे तहसीलदार आजारी होते त्यांच्या चार्ज दुसऱ्याला दिलेला होता ते सोमवारपासून चार्ज होत आहे तुम्ही जे माझ्या खात्यातले बोलले त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे कृपया आमच्या अधिकाऱ्यांची बदनामी करू नका दोडामारचा अधिकारी आमचा म्हणजे आजारी होता तो त्यांनी तसे कारण दिलेलं त्याचे पुरावेही दिलेले आता तो सोमवारपासून तहसीलदार हजर होतोय ते आणि हे प्रकरण जोडू नका मला सगळे विषय माझ्या जिल्ह्यातले माहिती असतात थँक्यू आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री